जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये रथाच्या बैलांना आणि सेवेकरी यांना मारण्यात आल्याने उरुळी कांचन येथे पालखी सोहळ्याच्या परंपरेला गालबोट लागले आहे. जगद्गुरू तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचे प्रमुख यांनी या संपूर्ण घटनेचा जाहीर निषेध केला आणि संबंधितावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या संपूर्ण प्रकारामुळे वारकरी आणि सेवेकरी यांच्यामध्ये चीड निर्माण झालेली पाहायला मिळाली. पाहूया काय म्हणाले पालखी सोहळ्याचे व्यवस्थापक.
काल जो काय प्रकार घडला, आमचा गावकऱ्यांना किंवा तिथे स्थानिक रहिवाशांना तो कोणाचा कोणता हेतू नव्हता, संस्थांचा नाही आहे. वारी शांततेने पार पाडावी यासाठी संस्था प्रयत्न करत असते आणि वारकऱ्यांनाही त्रास होणार नाही, वारकऱ्यांना सुविधा पण असुविधा होणार नाहीत याचा पण संस्थान प्रयत्न करत असते. जो काल वाद झाला, ज्या काही ग्रामस्थांनी तो आमचे बैलगाडी अडवली, बैलांना मारहाण केली, ग्रामस्थांना आमच्या सेवकांना काही मारहाण केली, त्याचा संस्थांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत. अशा प्रकारची घटना कधी भविष्यात घडू नये यासाठी शासनाने योग्य ते निर्णय घ्यावा. आणि आम्ही दुपारी तिथं तळाव जाणारच होतो, तळाव जाण्याचं न जाण्याचा काही हेतू आमचा नव्हता, परंतु जे काही गावकऱ्यांनी केले त्याचा संस्थांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
ह्याला वाद म्हणता येणार नाही. जगद्गुरू तुकोबारायांचा पालखी सोहळा पंढरपूरकडं ज्यावेळेस जात असतो, शिस्तबद्ध नियोजन असतं त्याचं आणि 240 किलोमीटरचं हे अंतर असतं. आणि आज पालखी सोहळ्याबरोबर आपण पाहिलं असेल तर 4 ते 5 लाख भाविक आपल्याकडे आहेत आणि ज्या ठिकाणी तळ दिलेला आहे तो त्या ग्रामस्थांनीच दिलेला आहे गांधी मैदानावर. फक्त ग्रामस्थांचा जो आग्रह होता की आमच्या गावातनं पालखी आतमध्ये नेऊन मंदिराकडनं पुन्हा तुम्ही त्या ज्या ठिकाणी पालखी आपल्याला ठेवायची गांधी मैदानात त्या ठिकाणी तुम्ही पालखी आणावा, हा त्यांचा अट्टाहास होता. तर त्यांना आम्ही सांगितलं होतं की हे अंतर जास्त आहे, सोहळ्यामध्ये लोक पण जास्त आहेत आणि एवढ्या लोकांना घेऊन पुन्हा गावात जायचं आणि गावातनं पुन्हा बाहेर यायचं, त्याच्याऐवजी जो पर्यायी रस्ता आहे मोठा त्या रस्त्याने आपण आतमध्ये जाऊ आणि पुन्हा त्याच रस्त्याने बाहेर येऊ आणि तळावरती जाऊ आणि दुपारचा मुक्काम करू. तुमचा जो अर्धा तास कमी होणार आहे तो दर्शनासाठी आम्ही भाविकांना तिथं वाढवून देऊ. परंतु ह्या ज्या दिंड्या आहेत पालखी सोहळ्याबरोबर, आदल्या दिवशी एकादश असते, दुसऱ्या दिवशी बारस असते, बारस त्या ठिकाणी सोडायची असते, पुन्हा सकाळी पहाटे 5चं कीर्तन असतं, ते कीर्तनाला दिंडेकरांचे सगळे विनेकरी वगैरे उपस्थित असतात. ह्या लोकांचा आपण थोडासा विचार करावा. आणि त्यांनी त्या रात्री आम्हाला सांगितलं, म्हणजे एवढी मोठी अशी काही घटना घडन याचा आम्हाला सुद्धा कल्पना नव्हती. आणि ज्या वेळेस ज्या ठिकाणाहून आपल्याला जायचं आहे त्या ठिकाणी जाण्याच्या अगोदरच अडवलं गेलं. गावामध्ये जाणारा जो जुना रस्ता होता त्यांचा, त्या रस्त्याला चौघड्याची गाडी अडवली आणि हा झालेला प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे.